ही बर्फी बनवायला ना जास्ती वेळ पण लागत नाही आणि पटकन बनवून तयार होते आणि खायला पण खूप टेस्टी लागते बरं का. आणि विशेष म्हणजे जास्ती वेळ पण लागत नाही, दोन ते तीन साहित्यांमध्ये ही बर्फी बनवून तयार होईल अशी ही बर्फी आहे. तर त्यासाठी एक कप डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते घ्यायचं, अदरवाईज सुकलेले नारळाचे डौल असतात आपल्याकडे, ते जरी ग्रेट करून घेतले तरीही चालेल. तर एक कप डेसिकेटेड कोकोनट आणि एक कपच मिल्क पावडर घ्यायची. एक कपपेक्षा सव्वा कप घेतली तरीही चालेल, पण सारख्याला सारखं प्रमाण घेतलं तरी काही हरकत नाही. मी इथे सव्वा कप घेतली आहे. तर सव्वा कप मिल्क पावडर घ्यायची. मिल्क पावडर कोणत्याही कंपनीची असली तरी चालेल. आणि पाव कप गूळ किंवा पिठी साखर घ्यायची. मी इथे गूळच घेतलेला आहे. वेट लॉसवाले असतील तर गूळ घ्यायचा, अदरवाईज साखर घ्यायची. गूळ घ्यायचा असेल तर ग्रेट करून घ्यायचा की जेणेकरून त्यामध्ये ना गोळे असायला नकोत, राहायला नकोत. गोळे राहिलेत ना तर ते एकजीव होणार नाही, त्यासाठी ग्रेट करून घ्यायचा एकसारखा. आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. आणि त्यानंतर हे भिजवण्यासाठी आहे ना, हे पूर्ण मिक्सचर भिजवण्यासाठी थोडंसं दूध लागेल, जास्ती दूध घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं. आणि जास्त जर दूध झालं ना तर तो डो आहे ना पातळ बनेल आणि बर्फी बनणार नाही, त्यासाठी थोडं थोडंच दूध घालायचं की जेणेकरून तो फिट्ट असा डो तयार व्हायला हवा. आणि यामध्ये दूध घालत असताना नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालायचं, थंडगार फ्रीजमधलं दूध घालायचं नाही, थोडं नॉर्मल असायला हवं. आणि विशेष म्हणजे यामध्ये काजू पावडर, बदाम पावडर पण मिक्स केली तरी काही हरकत नाही, किंवा बदामचे तुकडे, काजूचे तुकडे यामध्ये मिक्स करायचे असतील तर करू शकता. याचा तुम्ही रोल पण बनवू शकता, अदरवाईज अशा प्रकारे बर्फीच्या आकारामध्ये जर कट करायचं असेल तर अशा प्रकारे सेट करायचं. थोडा वेळ आहे ना मी हा डो थोडासा एक ते दोन मिनिटसाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेला, त्याला खूप तेल सुटलेलं म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलेला. आणि त्यानंतर मी त्याला केक टिनमध्ये सेट केलेलं. ताटामध्ये पण करू शकता किंवा डिश असेल तर डिशमध्ये पण करू शकता, असं काही नाही की केक टिनच हवं आहे. गार्निशिंग करता यावरती तुम्हाला ड्रायफ्रूट्सचा पण वापर करता येईल करायचा असेल तर, अदरवाईज अशा प्रकारे मी याला चांदीचा वर्क लावलेला होता माझ्याकडे म्हणून लावलेला. चांदीचा वर्क हेल्थसाठी चांगला नसल्यामुळे मी कधीच वापर करत नाही, क्वचित एखाद्या वेळेस वापर करते, यावेळेस होता म्हणून मी केला. आणि वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता, काजू कतलीच्या आकारामध्ये पण कट करू शकता. वेगवेगळे आकार तुम्हाला जे आकार आवडत असतील त्या आकारामध्ये कट करायची. आणि थोड्या वेळसाठी आहे ना कट केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायची. आणि ही बर्फी कट केल्यानंतर हिला स्टोअर करायचं असेल ना तर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून स्टोअर करायची, फ्रीजमध्ये ठेवायची. पंधरा दिवसपर्यंत ही बर्फी खराब होणार नाही आणि खायला खूप टेस्टी लागते, खूपच छान बनलेली, खुसखुशीत बनलेली. तुम्ही बघू शकता हिचं टेक्स्चर. तुम्ही ही बर्फी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आणि प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा.